नमस्कार, मी बाळासाहेब चंदनशिवे, सक्षम भूमिका वृत्तपत्र व सक्षम भूमिका यूट्यूब चॅनेलचा संपादक. मी आज मलकापूर या येडेश्वरी वाहणाऱ्या रोडवर, गावातून जाणाऱ्या रोडवर उभा आहे. या रोडची काय परिस्थिती आहे ती मी दाखवणार आहे. गेल्या काही दिवसातच, वर्षातच या रोडचे काम झाले असून हा रोडवर सगळे खड्डे पडले असून आता या श्रावणी पौर्णिमेत येणाऱ्या वाहनाला अडथळे निर्माण होत असून आणि हा रोड हा मलकापूर दत्त मंदिर व येडेश्वरी देवस्थान या मार्गाला सतत गर्दीने भरलेला असतो. या निमित्तच आज या रोडवर खड्ड्याची आणि पाणी साठलेले यामुळे वाहनास अडथळे निर्माण होत आहेत. यापुढे या रोडला काही झाल्यास कोण जबाबदार आहे?